मन मंदिरा गजर भक्तीचा.
अडकवलेला भला मोठा लांबलचक साप होता, ज्याला ओंडकं समजून तुलसीदासजी बसून नदीकडच्या पलीकडच्या तीराहून अलीकडच्या तीरावर आले होते. ते ओंडकं नव्हतं, मेलेलं प्रेत होतं. प्रेतावर बसून तुलसीदासजी आले होते. पत्नीच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. रत्नावलीनं अश्रुपात करायला सुरुवात केली. गोस्वामी बोलतात, रत्नावली, हर्ष के समय विषाद काहे को कर रही हो? आनंद का समय है, पति मिलने के लिए आया है और वे भी ऐसी अवस्था में आया है, कहीं कोई बाहर निकला नहीं है, इतनी बारिश हो रही है और मैं तुझे मिलने के लिए आया हूं और तू है कि रोती है, का रडतेस? पत्नी म्हटली, मालक कशासाठी एवढा अट्टहास? या नश्वर आणि नाशवान असलेल्या कातड्याच्या चर्माच्या देहासाठी एवढा अट्टहास केलास तुम्ही? लाकूड समजून प्रेतावर बसून आलात, दोर समजून सापाला धरून वरती चढून आलात. ते प्रेत जर बुडालं असतं तर तुम्ही बुडाले असते, सापाने दंश केला असता तर तुमचं अस्तित्व संपलं असतं. या साडेतीन हाताच्या कुचक्या सडक्या या चमड्यासाठी एवढा अट्टहास केला तुम्ही? एक गोष्ट बोलू का मालक? जेवढा अट्टहास मला भेटण्यासाठी केला ना, याच्यापैकी एक टक्का जरी अट्टहास भगवंताला भेटण्यासाठी केला असताना तर आतापर्यंत ईश्वर प्राप्ती झाली असती तुम्हाला. पत्नी ने बोल सुनाए और गोस्वामी जी ने सुने. पत्नी ऐसी होनी चाहिए साहब जो अपने पति को परमार्थ के पथ पर चलाए. जेवढा अट्टहास मला भेटण्यासाठी केला याच्यापैकी काही टक्के अट्टहास जरी भगवंताला भेटण्यासाठी केला असता तरी देवप्राप्ती झाली असती. हे पत्नीचे बोल तुलसीदासांनी ऐकले, हात जोडले आणि सांगितलं, बस आजपासून तू माझी गुरु. प्रपंचाचा त्याग केला आणि मग उभं राहिलं त्या अनुतापातून आणि ईश्वरी अनुभूतीतून, ते म्हणजे रामायण. काल आपण त्याच्या संबंधाने चर्चा केली. रामायण वह परंपरा है जो पत्नी उपदेश करती है और पत्नी के उपदेश से प्रेरित होकर बाबा राम कथा का लिखान करते हैं. गुरुना वंदना केली.
बंदहु गुरुपद पदुम परागा, बंदहु गुरुपद पदुम परागा,
बंदहु गुरुपद पदुम परागा, बंदहु गुरुपद पदुम परागा।
सुरुचि सुभाष सरस अनुरागा,
सुरुचि सुभाष सरस अनुरागा,
बंदहु गुरुपद
बंदहु गुरुपद
रामायणाच्या प्रारंभी गुरुवंदना केली, सत्संगताची सतसंगतीची महती प्रतिपादित केली, खलवंदना केली. बाबा तुलसीदासांनी गुणदोषाचं वर्णन केलं. ज्या पवित्र मातीमध्ये भगवान त्या ठिकाणी खेळले त्या अयोध्येला वंदन केलं. ज्यांनी माता सीतेवर आक्षेप घेऊन खऱ्या अर्थाने माता वैदेहीला रामप्रभूला जंगलात नेऊन घालण्यासाठी परावृत्त केलं त्या माता सीतेच्या वन निंदकांना वंदन केलं. ज्यांच्याशिवाय रामकथा पूर्णत्वाकडे जात नाही त्या हनुमंतरायांना वंदन केलं. भक्ताच्या चार प्रकाराचं वर्णन करून बाबा तुलसीदासजी रामकथेची महती गाऊ लागले. आता रामकथेचा प्रवेश झाला, रामकथेचा प्रारंभ झाला, रामकथा सुरू झाली भारद्वाज मुनीच्या आश्रमातून. भरद्वाज मुनी बसही प्रयागा, तिनही राम पद
अति अनुरागा.
तापस
समदम दया निधाना, परमार्थ पत परम सुजाना एक बार भरे मकर नहाए सब मुनि सम आश्रम सिधाए जगमालिक मुनि परम विवेकी भरद्वाज राखे पद एकी।
रामकथा सुरू झाली ती त्रिवेणी संगमाच्या पवित्र तटावरून. माघ महिन्यातल्या मकर संक्रांतीचा पर्वकाळ आहे आणि माघ महिन्यातल्या मकर संक्रांतीच्या पर्वकाळाला त्रिवेणी संगमाच्या स्नानाला अनन्य साधारण महत्व आहे. सर्व तीर्थांचा राजा कोण आहे? प्रयाग. अशा प्रयाग क्षेत्रामध्ये भारतवर्षातील सर्व साधू संत ऋषी मुनी तीर्थस्नानासाठी पर्व काळामध्ये प्रयागला येत असतात. महाराष्ट्र में से भी कई लोग जाते हैं. सब तीर्थ बार बार, गंगा सागर एक बार. असाच पर्वकाळ माघ महिन्यातल्या मकर संक्रांतीच्या संबंधाने उजाडून आला. अखंड भारतवर्षातील सर्व साधू संत ऋषी मुनी देव दानव गंधर्व या सगळ्या मंडळींचा चमूह समूह चमू तीर्थाचं स्नान करण्यासाठी प्रयाग क्षेत्रामध्ये अवतरित झाला, येता झाला. इथे भारद्वाज बाबांचा आश्रम आहे, जे तपस्वी आहेत, शांत आहेत, संयमी आहेत, प्रभू चरण कमल अनुरागी आहेत. परमार्थाच्या पथावर अग्रेषित असणाऱ्या भारद्वाज नावाच्या मुनीच्या आश्रमाच्या जवळ संतांचा समूह उपस्थित झाला. या संत समूहामध्ये अतिशय विवेक संपन्न आणि महाज्ञानी असलेले याज्ञवल्क नावाचे परम तेजपुंज तपस्वी महात्मे आले. साधु के आगमन की आहट सुन ली बाबा भारद्वाज ने, मन में बड़ा आनंद हो उठा. एक बात मैं हमेशा कथा में कहा करता हूं कि जब वसंत आता है तब आनंद होता है और जब संत आते हैं तब भी आनंद ही होता है. वसंत का आना जिस तरह हमें आनंदित करा देता है, उसी तरह संत का आना भी हमें आनंदित करा देता है. याज्ञवल्क्याच्या घरी, भारद्वाजजीच्या घरी याज्ञवल्क्यासारख्या महात्म्याचं आगमन झालं. ते आगमन झाल्याबरोबर भारद्वाजजींना अतिशय आनंद झाला. जगबालिक मुनी परम विवेकी भरद्वाज राखे पदटेकी. भारद्वाजजींनी याज्ञवल्क्याच्या पायावर आपलं मस्तक झुकवलं, याज्ञवल्कांना प्रणाम केला. षोडोपचारे पूजा झाली, यथोपचार पंचोपचार करून झाला, आदर आतिथ्य आणि सन्मान करून झाला. आता याज्ञवल्क्य महाराज बसलेले असताना भारद्वाजजींनी याज्ञवल्क्य महाराजांना एक विनंती केली. महाराज, आपल्यासारख्या संतांचं आमच्यासारख्याच्या आश्रमामध्ये येणं म्हणजे उजळले भाग्य आता अवघी चिंता वाढली, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडीला. तुमच्या दर्शनानं प्रभू प्राप्तीचा आनंद झाल्याचं समाधान वाटतंय. आपण आलात महाराज, आम्ही प्रसन्न झालो, पण आमच्या मनातले काही संशय आहेत आणि त्या संशयाचं निराकरण आपण करावं अशी आमची अंतर्गत इच्छा आहे बरं का. कोई संत घर पर आए, कोई साधु घर पर आए, क्या पूछना चाहिए संत और साधु को? हाँ, हमारे घर में भी कई संत पधारे हैं, कई साधु पधारे हैं. साधु का पधारना इसका मतलब होता है, हमारे तुकाराम जी महाराज कहते हैं ना, तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला. अनंत जन्माच्या सुकृताचा ज्यावेळेस मेळ होतो आणि ते सुकृत उदयाला येतं तेव्हा संत भेट होत असते. जेव्हा भगवंताची प्राप्ती होत, भगवंताचा आशीर्वाद प्राप्त होतो, भगवंताची इच्छा असते, त्यावेळेस संताची भेट असते. बहु अवघड आहे संत भेटी. संत का मिलना बड़ा दुर्लभ होता है, मिल जाए तो समझ लेना भाग्य जग उठे है. आज आले घरी संत, आले घरा किंवा संत येती घरा तोची. मेरे निवास की व्यवस्था जिनके घर पर बनी है ना, बड़े सुंदर सुंदर स्लोगन लिखे होते हैं रंगोली में, आज भी लिखा है. इतने आनंदित हो उठे और पूछने लगे कि बाबा, मैं मेरी शंका आपको बताकर मेरे शंका का निराकरण चाहता हूं. दादा, कोणी संत जर तुमच्या घरी आले तर तुम्ही त्यांना काय विचारलं पाहिजे? काय मी उद्धार पावेन, काय कृपा करील नारायण, हे संतांना विचारलं पाहिजे. आपलं जरा वेगळं असतं. बाबा घरी आले की मग आपण रिकाम्या चौकशा करतो. कुठलचे मामा, कोणत्या गावचे, लग्न झाले का, शेती आहे का? मी म्हटलं माय एवढ्या पंचायती कशाला करत बसते. विचारलं, महाराज एक शंका आहे. नात एक संशवू बड मोरे, भेद
तत्व सब तोरे.
मैं एक शंका पूछना चाहता हूं. बोले पूछ लेना. नाथ एक संस हूं बड़ मोरे, करगत सब वेद तत्व तोरे. मेरी मन में शंका है कि जो भगवान दुनिया को संवरने के लिए आते हैं, कहते हैं कि मनुज रूप भगवान ने धारण किया, मनुष्य रूपी अवतार धारण करून भगवंतानी या जगतातलं आपलं विहित कार्य केलं. ज्याच्या हातामध्ये वेदाची तत्व आहेत, जो स्वतंत्र स्वायत्त आणि सत्ताधीश आहे, जो स्वतंत्र अधिष्ठात्र आहे, असा भगवान या मृत्यू लोकामध्ये आपला अवतार का धारण करतो, त्या संबंधाने मला काही शंका आहेत, त्या शंकेचं निराकरण करा, असा प्रश्न भारद्वाजजींनी याज्ञवल्क्यांना विचारला. तेव्हा भारद्वाजजीच्या प्रश्नाच्या उत्तरार्थ याज्ञवल्क्य महाराज श्री रामकथेचं तत्वावधान ओपते झाले. भारद्वाज,
ऐसी संशय कीन भवानी.
हे भारद्वाज, तुमच्या मनामध्ये भगवंताच्या अवताराबद्दल जी शंका आहे, जो संशय आहे, असा संशय भवानीनं केला होता. आणि ज्या वेळेस भवानीच्या अंतःकरणामध्ये अशा प्रकारचा संशय निर्माण झाला, तेव्हा त्या संशयाला निवृत्त करण्यासाठी, तो संशय छेदून भेदून काढण्यासाठी भगवान शंकराला भवानीला कथा सांगावी लागली होती. महादेव तब कहा बखानी. बाबा, भगवान शंकरांनी ती कथा भवानीला सांगितली. काय कारण होतं? पुन्हा दुसरा प्रश्न भारद्वाजांनी याज्ञवल्कांना केला. तेव्हा याज्ञवल्क महाराज भगवान शंकर भवानीला कथा का सांगतात या संबंधाने चरित्र वर्णन करू लागले. त्रेतायुगातली घटना आहे. एकदा भगवान शंकर आपल्या प्रिय पत्नी सती समवेत अगस्ती ऋषीच्या आश्रमामध्ये रामकथा श्रवण करण्यासाठी जाते झाले. देखिए, भगवान शंकर जब कथा श्रवण करने के लिए, सुनने के लिए गए तो अकेले नहीं गए. गए भी तो कहाँ गए? संत के आश्रम में गए. वैसा तो नियम है कि कथा सुननी हो तो संत के द्वार पर जाना चाहिए. अब आप लोग संत के द्वार पर गए नहीं, आप क्या, कोई भी नहीं जाता. आपने संतों को ही इधर बुला लिया. वो संत के द्वार पर जाना अलग सी बात है. वैसे तो कथा संत के द्वार पर सुननी चाहिए, श्रवण करनी चाहिए, या फिर तीर्थ के द्वार पर श्रवण करनी चाहिए. तीर्थाच्या ठिकाणी आणि संत द्वारावर कथा ऐकण्याचं पुण्य हे विशेष लागत असतं.
म्हणून भगवान शंकर आपल्या प्रिय पत्नीला घेऊन, सतीला घेऊन कुंभज ऋषीच्या, अगस्ती ऋषीच्या आश्रमामध्ये गेले. भगवान शंकर आणि श्रद्धायुक्त अंतःकरणांनी ऋषी समुदायाचं पूजन केलं आणि भगवंताची लीलानुवादिनी कथा हे भगवान शंकर आपल्या प्रिय पत्नी सती समवेत श्रवण करू लागले. कथा एकट्याने ऐकली तो भाग वेगळा आहे, पण कथा दोघांनी ऐकल्यानंतर पुण्य विशेष आहे. म्हणून कथा श्रवण करताना कधीही संयुक्तरित्या पती पत्नीने मिळून कथा ऐकली पाहिजे. आता मला नाही वाटत तिथं सगळे पती पत्नी आहेत म्हणून. कुछ लोग हैं जो अपने पत्नी को लेकर आए हैं, कुछ लोग हैं. अधिकांश लोग अपने पत्नी को लेकर आए नहीं और कई माताएं अपने पति को लेकर आई नहीं. इथे पुरुषाच्या तुलनेमध्ये महिलांची संख्या अधिक आहे. एक बात बताऊं मैं, वैसे तो शास्त्र कहता है कि पति अगर कोई पुण्य कर्म करे तो उसने जितना भी पुण्य कमाया उस पुण्य से आधा भाग पत्नी को अपने आप मिल जाता है, उसको जुड़ाने की आवश्यकता नहीं होती है. पतीने केलेल्या पुण्याचा अर्ध भाग हा पत्नीच्या पदरात आपोआप पडत असतो. म्हणजे तुमच्या पतीनं कथा ऐकली तरी त्या कथा श्रवणाचं अर्ध पुण्य हे तुमच्या खात्यावर आपोआप जमा होत असतं. माताओं को तो अधिक पुण्य करने की कोई आवश्यकता नहीं है, फिर भी माताएं पुण्य में सबसे आगे होती है. भक्ती क्षेत्रामध्ये श्रद्धेच्या संबंधाने जर विचार केला तर पुरुषांच्या तुलनेमध्ये महिलांची संख्या ही लक्षणीय असते. हे फक्त एकट्या कंडारी गावाचं नाही, महाराष्ट्रातल्या कुठल्याही कान्याकोपऱ्यात जा, पुरुषांच्या तुलनेमध्ये तुम्हाला महिलांची संख्या जास्तच दिसेल. आणि श्रद्धावान आहेत बिचाऱ्या. सगळ्या सती कथेला आलेल्या आहेत, पण बऱ्याच सतींचे शंकर अजून हिमालयातच आहेत. तो आज का हो गया सो हो गया, कल चाहे कुछ भी हो जाए, घर पर जाने के बाद अपने पतिदेव से कहिए कि महाराज श्री ने कहा कथा अकेली अकेली नहीं सुननी चाहिए. तो कल हर एक माता अपने पति को साथ लेकर कथा में आएगी. अच्छा एक बताना, किन किन माताओं के पति यह कथा में है, ऊपर हाथ उठाना.
मन मंदिरा गजर भक्तीचा.